रंगांनी भरलेले आनंदाचे क्षण, प्रेमाची हो सगळीच उधळण, स्नेह आनंद नाते वाढू दे, होळीचा सण मंगलमय होऊ दे. सर्व नागरिकांना होळीच्या आणि रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांच्या जीवनामध्ये आनंदाच्या रंगांची उधळण होऊ दे. संजय राऊत यांनी बहुतेक धुळवडीच्या दिवशी भांग घ्यायची असते, यांनी आधीच दोन दिवस आधी अगोदरच भांग घेतले आणि बहुतेक टाईट झालेले आहेत. संजय राऊत यांना काय माहिती हो, काय परमिशन कसं घेतात, लाऊडस्पीकरचं परमिशन कसं घेतात हे तरी माहिती आहे का कुठल्या कार्यक्रमांना? अहो हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, डीजेवर बंदी, आवाजावर बंदी, एक डेसिबलची अट जी आहे ना, सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. या सरकारने डीजेवर बंदी आणलेली नाहीये. तुमचे बॉस आहेत ना, ज्यावेळी मुख्यमंत्री होते ना तेव्हा पण हाच नियम होता आणि आता पण हाच नियम आहे. उलट कोरोना कोरोना नंतर खऱ्या अर्थाने हे सण जे धूमधडाक्यात सुरू झाले ना, ते केवळ एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय घेतला म्हणून. तुमचे नेते सांगत होते, मी आणि माझे कुटुंब घरात बसा, हात धुवा, बा संपला विषय सगळा. अहो तुमची भांग उतरलेली नाहीये, हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे आणि हा वर्षानुवर्षाचा निर्णय आहे. काही झालं तर सरकारवर टीका करता. संजयजी राऊत या सगळ्या प्रोसिजर माहिती करून घ्या. तुम्ही डायरेक्ट राज्यसभेत गेलेले आहात, लोकल लेव्हलला काम नाही केलं, त्यामुळे या गोष्टी तुम्हाला माहिती नाही आहेत. जरा आजूबाजूच्या लोकांना विचारा. आणि जे टीका करतायत ना, वरळीवरनं इश्यू करायचा प्रयत्न करतायत, हे वर्षानुवर्षाचा नियम आहे. तुमच्या शाखा प्रमुखाला विचारा, जे काय उरलेले सुरलेले आहेत ते केव्हापासूनचा हा निर्णय आहे. उगाच काहीतरी कुणावर तरी टीका करायची, सकाळी उठल्या उठल्या भांगेची नशा उतरलेली नसते, उठ सूट सरकार, उठ सूट सरकार. अहो होळी आहे, आता तरी होळीच्या दिवशी तरी चुकीच्या पद्धतीने लोकांना टीका करून फसवू नका. लोकांना माहिती आहे सगळ्या काही गोष्टी चाललेल्या आहेत त्या.
सर, हिंदू सण आले की जे आहे सरकार बंदी घालतं. आता शाडूच्या मातीचा मूर्तीचा प्रश्न जो जटिल आहे, त्यावर देखील संजय राऊतांनी टीका केली की शाडूच्या मातीची मूर्ती जी आहे ती मूर्तिकारांना परवडते तरी देखील सरकार त्याच्यावरती बंदी घालते.
संजय राऊत उद्या काही झालं तरी सरकारवर टीका करताय. उद्या जर बोलत नाही की उद्या यांच्याकडे बारसा असेल कोणाकडे, तर पण सरकारवर टीका करणार का? अहो शाडूच्या मातीवर सुप्रीम कोर्टाने कोर्टाने बंदी घातली. तुम्ही असताना आपल्या पक्षप्रमुखांनी मिटिंग घेतल्या होत्या मुख्यमंत्री असताना गणपतीत, शाडूच्या मा-, माती यूज करा म्हणून महानगरपालिकेच्या मार्फत. काही काही हो, हा कोर्टाचा निर्णय आहे, सरकारने घेतलेला निर्णय नाहीये. पण काही झालं तरी सरकार, काही झालं तरी सरकार. उगाच चुकीच्या पद्धतीने लोकांमध्ये बातम्या पसरवू नका.
तर नुकताच महाकुंभ जो आहे तो पार पडलेला आहे, करोडो लोकांनी त्याच्यामध्ये स्नान केलेलं आहे. त्यावरून देखील संजय राऊतांनी टीका केलेली आहे की पर्यावरणाची इतकीच काळजी आहे तर गढूळ पाण्यामध्ये महाकुंभमध्ये लोकांना स्नान करायला का लावले, त्या गटार गंगे असं देखील त्यांनी उल्लेख केला की त्या गटार गंगेमध्ये लाखो कोटी लोकांनी का आतमध्ये डुबकी मारायला लावली.
बघा, गंगा माता, त्रिवेणी संगम या बद्दल लोकांच्या भावना आहेत अनेक काळापासून, आपल्या पूर्वजांपासून अनेक पिढ्या लोकांच्या भावना आहेत. राजकारणामध्ये सत्ताधारी यांच्यावर टीका करण्यामध्ये हे एवढे मशगूल झाले की त्या धार्मिक गोष्टींवरती सुद्धा टीका करू लागले. अहो, लोकांनी त्रिवेणी संगमामध्ये जी डुबकी मारली, स्नान केलं, ती काही सत्ताधारी किंवा शिवसेना भाजपाचे ते सदस्य आहेत म्हणून त्यांनी डुबकी मारली. एक परंपरा आहे, हिंदू रीतिरिवाज आहे जे आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेला आहे. संजय राऊत, तुम्ही देव मानता का हो? मला माहिती आहे संजय राऊत वैयक्तिकरित्या श्रीरामावर पण टीका करतात, त्यांचं काय मत आहे, पण तुम्ही हिंदुत्व हिंदुत्व म्हणता ना, ते हिंदुत्वामध्ये या त्रिवेणी संगम, गंगा माता याला खूप मोठं महत्व आहे आणि देव आहे असं आपण मानतो, ते देवच तुम्हाला बघून घेतील अशा पद्धतीने टीका करणार असाल तर.
सर,
होळीच्या धुळवडीसारखंच आहे, गर्दीत कुणाला काय लागलं हे कळत पण नाही, पण कुणीतरी नक्की मार खातो आणि तुमच्या राजकारणामुळे ना शिवसैनिकांनी मार खाल्ला हो. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी मान-, मार खाल्ला. बुरा न मानो होळी आहे हे तुमच्यासाठी म्हणणं अवघड आहे, कारण तुम्ही बुरा मानूनच तुम्हाला राजकारण करायला आवडतं, जास्त मजा येते. रंग उधळण्याचा हा सण आहे, डाग आणि चिखलफेक करण्याची त्यासाठी गरज नाही. आशा आहे की यंदा तरी ही होळी रंगांनी खेळा, वेगवेगळ्या रंगांनी खेळा, फक्त हिरव्या रंगांनी ही होळी खेळण्याचा प्रयत्न करू नका आणि राखेनी होळी खेळण्याचा प्रयत्न करू नका. ही विविध रंगांची उधळण करणारा हा सण आहे हे मात्र लक्षात ठेवा. संजयजी राऊत, राजकारणामध्ये तुम्ही इतके रंग बदलताना की होळीच्या रंगांनाही शरम वाटली पाहिजे.
काल परवा ज्यांना तुम्ही धोकेबाज म्हणत होतात ना, त्यांच्या सोबत हात मिळवणी करण्याचा विचार करताय. ही तुमची होळी आहे ना, आणि होळीची जी बोंब मारतात ती रोजची सुरू असते हो. तुमचं राजकारण म्हणजे ना एक अजब खेळ आहे. जेव्हा तुमच्या मनासारखं होत नाही तेव्हाच तुम्ही नाटक बसवता आणि स्वतःच प्रेक्षक बनून टीका करत बसता. बुरा न मानो, होळी आहे म्हणण्याची पद्धत आहे, पण तुमच्या बोलण्याने प्रत्येकाच्या जीवनात दिवाळीच निघते हो. होळीच्या दिवशी तरी खरी रंगपंचमी खेळा हो, कारण तुम्ही रंग नाही राख उधळवत असता. तुम्हाला आणि तुमच्या या बोंब मार मारण्याच्या रोजच्या बोंब मारण्याच्या प्रवृत्तीला आमच्या शिवसेना परिवाराकडनं हार्दिक शुभेच्छा.
काल तुम्ही संसदेमध्ये एक विषय मांडलेला आहे की औरंगजेबची कबर असेल किंवा ब्रिटिशांच्या ज्या समाध्या आहेत त्या महाराष्ट्रातून नष्ट कराव्यात.
मी महाराष्ट्रातूनच म्हणत नाहीये, ए एस आय म्हणून जे पुरातत्व खातं जे आपलं आहे, तीन हजार सहाशे एक्क्याण्णव वेगवेगळ्या कबरी त्या संरक्षित आहेत. त्या संरक्षित करण्यामध्ये लाखो करोडो रुपये आपण सरकार खर्च करत असतं. पण त्या कुणाच्या आहेत? पंचवीस टक्के कबरी त्या इंग्रज अधिकाऱ्यांच्या आहेत आणि मुघलांच्या आहेत, की ज्यांनी या देशावरती गुलामगिरी राज्य आणण्यासाठी त्यांनी रात्रंदिवस प्रयत्न केले. जे इंग्रज अधिकारी ज्यांनी हजारो देशभक्तांवरती अत्याचार केले, जे मुघल राजे की ज्यांनी हिंदुस्थान लुटला, देवदेवतांची विटंबना केली, मंदिरं तोडली, महिलांचा अपमान केला, गावं लुटली. अहो औरंगजेब, त्याचा तर मृत्यू तिथे झालाच नाही, नाही. त्याची इच्छा म्हणून तिथे खुलताबादला आणून ती कबर केलेली आहे. की ज्या औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती धर्म परिवर्तनाकरता जर अत्याचार केलेच, त्याचबरोबर शिखांचे नववे धर्मगुरू चांदणी चौकात मध्ये आणून त्यांना मारले, दहावे धर्मगुरू त्यांच्या मुलांना बंद धर्म परिवर्तन केला नाही म्हणून चार भिंतीमध्ये कोंडून मारले, स्वतःच्या वडिलांना मारले, स्वतःच्या मुलांना मारले. अशा क्रूर कर्माची जी काही थडगा आहे त्या खुलताबादमध्ये अशीच अनेक मुघल राजांची कबरी या संपूर्ण भारतात आहेत. अहो कशा करता ह्यांचं संरक्षण करायचं, कशा करता लाखो करोडो रुपये आपण याकरता खर्च करायचे, आणि काय ज्या देशभक्तांनी देशासाठी प्रेम केलं, ज्या लोकांनी हा हिंदू धर्म वाचवण्याकरता, हा हिंदुस्थान वाचवण्याकरता अहोरात्र कष्ट केले, त्यांच्या मनाला काय वाटत असेल की ज्यांनी अत्याचार केले त्यांची थडगी तुम्ही संरक्षित करताय, लाखो करोड रुपये खर्च करताय. या सर्व वास्तू या हिंदुस्थानातून नष्ट केल्या पाहिजेत आणि तशा पद्धतीचं विचार, तशा पद्धतीची मागणी मी काल संसदेत केलेली आहे.
येणाऱ्या काळामध्ये जर ह्या कबरी ज्या आहेत किंवा ज्या ते आहेत ते हटवले नाहीत तर सरकारकडून, तर शिवसेनेच्या माध्यमातून काही लढा वगैरे दिला जाईल का? पुढची पावलं काय असणार आहे?
हे बघा, पुरातत्व खात्याकडे हा विषय आहे आणि आम्ही तशा पद्धतीने मागणी करतोय. वक्फ अमेंडमेंट बिल सुद्धा आम्ही आणतोय. बऱ्याच गोष्टी वक्फच्या अंडर आहेत, आपली मंदिरं त्यांच्या अंडरमध्ये आहेत का? ते एकोणीसशे सत्तेचाळीसची जी काही परिस्थिती होती, अनेक मंदिरं तोडून त्या ठिकाणी म-, म-, मस्जिदी उभ्या राहिलेल्या आहेत आणि आपल्याला जो कायदा केलेला आहे वर्कशिप ऍक्ट, तो सुद्धा हायकोर्टामध्ये चॅलेंज आहे. हायकोर्टामध्ये तो विषय तोही सुद्धा बदलण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.